महिलांनो, मकर संक्रांतीला हे तेरा नियम आवर्जून पाळा. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. अंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, त्यात तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळेच दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांना पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरवा किंवा लाल रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. मकर संक्रांतीला प्रत्येक गृहिणीने नवीन बांगड्या भरल्या पाहिजेत. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या देखील नक्की घाला. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत. नंबर एक, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. नंबर दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू असे व्यसन करू नये. तसेच कांदा, लसूण यांचे सेवन देखील करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. कांदा लसूण विरहित जेवण बनवण्याचा प्रयत्न करावा. नंबर तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये.
चार, या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर आपल्या घरात फक्त कटकटीच राहतात. नंबर पाच, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्यांचे मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी केवळ प्रेमाने बोलावे हा हेतू असतो. नंबर सहा, मकर संक्रांतीच्या दिवशी घराबाहेर आलेल्या भिक्षुक व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला मदत करावी. आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढीच मदत करावी, परंतु त्यांचा अपमान करू नये. नंबर सात, मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. नंबर आठ, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा तुमच्यावर होईल. नंबर नऊ, मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला अर्धजल अर्पण करा. यामुळे वर्षभर आपले आरोग्य चांगले राहील. नंबर दहा, मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहागा साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. नंबर अकरा, संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी आपल्या घरात वास करते, कारण तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. नंबर बारा, मकर संक्रांतीच्या दिवशी झाड तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये किंवा जर तुम्हाला नवीन तुळस लावायची असेल तरी देखील आधीची तुळस मकर संक्रांतीच्या दिवशी तोडू नका किंवा उपटू नका, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबाची दुवा आपल्याला मिळते. नंबर तेरा, संक्रांतीनंतर किंवा संक्रांतीला सुवासिनींना वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. कोणी मकर संक्रांतीला देतं तर कोणी संक्रांतीनंतर देखील देतं. जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकवाचा करंडा, गृहोपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, देवाची आरती, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचा ताट, छोटे फॅन्सी चौरंग, उदबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.